गेला हे अल्कोहोल डिटेक्ट झाला आणि कॉल आला.
कॉल आला. तिकडे थांब थांब.
09 FJ 3620 इस वाहन का चालक शराब के नशे में पाया गया है.
नमस्कार, माझे नाव प्रेम नवनाथ पसारे. इयत्ता 10वी ड मध्ये शिकतो. सांगली हायस्कूल, सांगली माझी शाळा. हा मी एक drink drive alert system असा एक प्रोजेक्ट बनवला आहे. हा प्रोजेक्ट मी जेव्हा कोल्हापूरला जाताना एका गाडी चालवणार, म्हणजे गाडी चालवणाऱ्या म्हणजे दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या एका माणसाला बघितलं. एकाला ठोकून स्वतः पण पडलेला. त्याच्या बेसवर मी हा प्रोजेक्ट बनवला. हा प्रोजेक्ट असा काम करतो की जेव्हा त्या दारूचा वास त्याला येतो तेव्हा इंजन आपली मोटर लॉक होते, इग्निशनची मोटर लॉक होते, त्यामुळं इंजिन चालू होत नाही आणि लाईव्ह लोकेशन सेंड होतं, कॉल येतो आणि ड्रायव्हरने जर सेन्सर तोडून जर पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर तिथून किती लांब गेला, किती किलोमीटर गेला, कुठे कुठे गेला, हा अशी एक पट्टा तयार होतो. आणि हा प्रोजेक्ट मी माझ्या मित्रांच्या संग किंवा शिक्षकांच्या आधारे, म्हणजे मदतीने, घरातल्यांच्या मदतीने केलेला आहे. ह्याचा खर्च मला 15,000 रुपये आला आहे. मला हा प्रोजेक्ट तयार करायला 1.5 वर्ष लागले. दीड वर्ष होऊन पण जास्त झाले, दीडपेक्षा जास्त झाले आहेत. आणि हा प्रोजेक्ट हा प्रत्येकांच्या गाडीत बसावा अशी हे. 1.5 वर्षानंतर हा माझा प्रोजेक्ट यशस्वी झाला आहे. याचा मला अभिमान आहे, घरातल्यांचा, शिक्षकांचा आणि जे मला माझ्या मित्रांनी मदत केली त्याचा अभिमान आहे.
हा माझा मुलगा आहे. त्याने असा एक डिव्हाइस बनवला आहे की जेणेकरून ह्या देशाला तो उपयुक्त आहे, अतिशय महत्त्वाचा उपयुक्त आहे. त्या मुलानं हा प्रयोग जवळजवळ हा मुलगा लहानपणापासून मी त्याला आवडत आहे की असं विज्ञानामध्ये की प्रोजेक्ट बनवणे, हे करणे, ते करणे. त्याने इतका चांगला छान हा त्यानंतर प्रोजेक्ट बनवला गेला. त्यांना शिक्षकांची साथ लागली, विद्यार्थ्यांची साथ लागली, मित्रांची साथ लागली त्याच्या. त्यांनी इतका प्रोजेक्ट चांगला बनवला की आज तो ड्रिंक अँड अलर्ट सिस्टीम हा सिस्टीम त्याने बनवलेला आहे आणि हा बनवून आज यशस्वी झालेला आहे प्रोजेक्ट. आणि हा प्रोजेक्ट सरकारने जी दखल घ्यावी, याच्याकडे लक्ष द्यावं, ह्या मुलाकडच्या शिक्षणाकडे, आणि अशी माझी अपेक्षा आहे.